Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. सारणी गावातील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीची सर्वत्र चर्चा. विविध उपक्रमासह सारणी गावात जयंती साजरी. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची 103वी जयंती औसा तालुक्यातील सारणी येथे मोठ्या धुमधडाक्यात साजरी करण्यात आली. विविध सांस्कृतिक कार्यक्रमासह समाज उपयोगी कार्यक्रम राबवून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. सारणी गावाशेजारील समाज बांधवांनी जयंतीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला होता. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीचे खास आकर्षण म्हणजे डीजेच्या तालावरती लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची भव्य अशी मिरवणूक या जयंती सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले. तर समारोपीय कार्यक्रमाच्या शेवटी विविध मान्यवरांची भाषणे या ठिकाणी झाली. यावेळी लहुजी शक्तिसेना जिल्हा अध्यक्ष म्हणून दत्ताभाऊ पुंड हे प्रमुख उपस्थित होते, तर महिला प्रदेशाध्यक्षा मायाताई लोंढे याही उपस्थित होत्या. काशनादादा सकट, लहुजी सेना पश्चिम जिल्हा अध्यक्ष दयानंद देडे, त्याचप्रमाणे सारणी गावचे सरपंच तुकाराम वाघमारे, उपसरपंच रतन तमशेट्टी, ग्रामपंचायत सदस्य विनोद जाधव, जयंती कमिटीचे अध्यक्ष विनायक कांबळे, उपाध्यक्ष राकेश कांबळे, सचिव विश्वजित गवळी, सत्यवान कांबळे, राजू कांबळे, महादेव कांबळे, संतोष कांबळे, मधुकर मोरे, सुरेश जाधव, शेषराव जाधव, वामन आदी इतर गावातील नागरिकासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.